हा, हाय करा, हाय.
हाय.
bhaiya हाय कर.
आता मी भैयाला लेमटे लावला.
<laughs> नेलपेंट ला लावणार आहे भैयाला. बरं करा करा, नेलपेंट लावायला सुरुवात करा भैयाला. बघा आमची aarvi स्कूलला चाललेली आहे आणि bhaiya बघा कुठंच जाणार नाही आहे, त्याच्यामुळं कसा बसला आहे, <laughs> नाराज झालाय bhaiya. aarvi नटून थटून आमची स्कूलला चाललेली आहे आणि नेलपेंट लावायला घेतलेला आहे तिनं आणि भैयाला पण लावत आहे नेलपेंट. लाव बघू भैयाला, सांडायचं नसतं, नीट लावायचं. ओके, हा लावा बघू. Very nice. आता भैयाला नेलपेंट लावून aarvi स्वतः नटलेली आहे आणि भैयाला पण नेलपेंट लावून स्कूलला जाणार आहे. bhaiya तू जाणार स्कूलला? हा bhaiya पण जाणार म्हणतोय. तुला नको जायला? हा फुकायचं फुकायचं परत. व्हेरी गुड व्हेरी गुड, फुकायचं. बघा कशी aarvi लावते. वाव, छान लावते की ग aarvi, मस्तच.
हो.
bhaiya कसं आहे बघू, दाखव bhaiya. आता पूर्णपणे aarviनं आमच्या नेलपेंट लावून घेतलेला आहे. बघूया कसं लागलेलं आहे. दाखव bhaiya, हात हात दाखव. बघा नेलपेंट आमच्या भैयाचं. थांबा, नेलपेंट बघा आमच्या भैयाचे किती छान लावलेलं आहे दीदीनं. Wow, very good very good very good. बस आता aarvi, लावले की भैयाला. बस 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 बस. आता आता कुठं लावती?
आता aarvi खूप खुश आहे, कारण aarvi चाललेली आहे दुकानला आणि दुकानला गेल्यानंतर aarviला का पाहिजे फ्रुटी. तर बघा ती माझ्या पुढं पुढं पळते, कारण फ्रुटी लगेच जाऊन ती दुकानामध्ये घेते.
aarvi bhaiya काय करायला लागलेला आहे आता?
आम्ही आलेलो आहे घरी.
bhaiya काय करतोय तो? काय करतोय? काय करतोय? खेळतोय? हम्म, दीदी तू काय करते का?
गाडी चालवते.
गाडी चालवते.
गाडी dumpa. No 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 no. गाडी is dumpa. दुम. ए ई.
तर आता आम्ही निघालेलो आहे आमच्या गावाला. पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे, तर तरीही आम्ही निघालेलो आहे. तरी बघूया आता रस्त्यामध्ये कुठं पाऊस वगैरे चालू होतोय का. पण शेवटी गावाला जाणं हे फिक्स आहे, कारण गणपती बाप्पा येणार आहे, तर गणपती बाप्पा बसवायचा आहे गावाला जाऊन, तर त्याच्यामुळं आम्ही निघालेलो आहे. ह्या वर्षी पाऊस खूप पडल्यामुळं बघा किती हिरवगार झालेलं आहे. जिकडं बघाल तिकडं तुम्हाला हिरवगार दिसेल. आता आम्ही रिक्षानं जात आहोत ट्रॅव्हलच्या स्पॉटला. तिथून मग आमची ट्रॅव्हल्स आहे आणि तिथून एकदा बसल्यानंतर आम्ही डायरेक्टली पोचतोय आमच्या घरी. फक्त पाऊस यायला नाही पाहिजे, कारण पाऊस आल्यानंतर तरी पाऊस आला तरी काही प्रॉब्लेम होणार नाही आहे, कारण की ट्रॅव्हल्समधून जाताना एकदा बसला ना तर त्याच्यानंतर पाऊस जरी आला तरी काही प्रॉब्लेम नाही. तिथून पुढं डायरेक्ट आम्ही घरी उतरणार आहे. कालच रात्री खूप पाऊस पडल्यामुळे बघा पाणी किती दिसतंय तुम्ही. तर आजच आजच्याच दिवशी गणपती बाप्पा आलेला आहे, त्याच्यामुळे बघा इथं बघू शकता तुम्ही गणपतीचं आगमन झालेलं आहे. तर आम्ही पोहोचलेलो आहे स्पॉटला. बघा इकडं aarvi, इकडं बघ पिल्या.
पप्पा वर आहे.
वारं येते, वारं येते. aarviचं नशीब खूप चांगलं आहे. बघा, तिला फुल ऑन सीट मिळालेले आहे. एकच आम्ही बुकिंग केलेलं आहे, पण आम्हाला पूर्ण म्हणजे सीट मिळालेलं आहे, कारण बुकिंग I think झाले नाहीत. एक्स्ट्रा बस रेडी केली होती, त्याच्यामुळे एक्स्ट्रा दोन तीन बस वाढवल्यामुळं त्याच्यामध्ये बुकिंग काय.
आजी चालली ना आजी काय.
आजीकडे चालले bhaiya. Hi, bye bye.
Bye.
Aarvi bye bye कर, इथं बाय बाय कर. अजून बसमध्ये कोणीच बसलं नाही, त्याच्यामुळे सर पूर्ण बस रिकामी आहे. त्याच्यामुळे आम्ही आईस पाईस बसलेलो आहे. तर तुम्हाला दाखवायचं असेल तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण बस रिकामी आहे आणि दोन ते तीन कस्टमर्स जे आहेत ते येऊन बसलेले आहेत.
गाड्या होत्या त्या.
त्याच्यामुळे हो, गाड्या छोट्या असतात. तो तिथं बाहेर आता गाड्या आल्या मोठ्या, आल्या का मोठ्या गाड्या?
अरे मोठ्या गाड्या मारल्या.
मोठ्या गाड्या आल्या. आणतोय काय पाहिजे तुला भैया? काय पाहिजे तुला?
गाडी गाडी
काय पाहिजे? बर, आता आपण कुठं जायचंय?
गाडी.
आजीकडे जायचंय.
हा बरं.
बस मोठी असते, पडत नसतं बसमधनं. भैया छोटा आहे, भैयाला माहित नाही. रिक्षा बारकी असते, रिक्षा. सीट आहे, सीट बसायची सीट.
कार्टून.
भैया बघ बघायला लागला बाहेर. भैया बघा सीटवर न बसता इतकी सीट मोकळी असून माझ्या मांडीवरच बसलेला आहे आणि aarvi cartoon मागत आहे कंटिन्युअसली. तर बघूया. नाही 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 नाही. तुला गणपती आणलाय का? मग आजीला म्हणायचं आता गेल्या गेल्या गणपती कुठं आहे आपला? मग गणपती दाखवते आजी तुला. बघा बघायचा ना गणपती? तर तुम्ही बाहेर बघू शकता पूर्ण एन्व्हायरमेंट कसं झालेलं आहे. तर एकदम मस्त झालेलं आहे, झाडी वगैरे आहे. आणि जर तुम्हाला आकाश बघायचं असेल तर बघू शकता आकाशामध्ये किती चांगलं ढग दिसतंय आणि एकदम बघण्यासारखं आहे. तर त्याच्यामुळे तर aarviनं तर तिचं तिचं चालू केलेलं आहे चिप्स खायला. तर भैया आता तर भैया काय गबसत नाही आहे, भैयानं पण सुरुवात केलेली आहे चिप्स खायला.
मी पण आता चालले.
हो, तू काय करते? हा, इथं aarvi मला विचारत आहे की आपण पुढं जातोय आणि झाडी मागं जाते आणि सर्व गोष्टी मागं जात आहेत आणि आपण पुढं जातोय. तर चिप्स खात खात aarviचं प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर चालू आहे. तर मी तुम्हाला आता ते दाखवतो. तरी आम्ही बऱ्यापैकी पुढं आलेलो आहे. तर तुम्ही अजून एन्व्हायरमेंट बघू शकता. तर क्लीन आहे. पावसाचं वातावरण आता मला कुठं दिसत नाही आहे, कारण पूर्ण पांढरे ढग झालेले आहेत. तर मागे जर होतं बघितलं असेल तर तिथं तुम्हाला ढग पूर्ण काळे काळे झालेले दिसत होतं. तर आता एकदम क्लीन एन्व्हायरमेंट झालेलं आहे. तर आता झाडी चालू झालेली आहे. तर तुम्ही झाडी घनदाट जंगल बघू शकता. तर आम्ही थोडंसं आउटसाईड आणि बाहेर आलेलो आहे.
उ
भैयाला दे aarvi, हातात दे भैयाच्या, एक काढून दे, एक एक काढून दे त्याला, एकच काढून द्यायचं त्याच्या हातामध्ये, दे हातामध्ये.
उ उ
हा भैया घे ते, घे. व्हेरी गुड भैया. भैयो इकडे बघ भैया. हा कुठं चालला तू? करताय असं? घे एक घे. ए बाहेर नाही टाकायचं. बरं असंच जाऊ दे, बाहेर टाकला आता. ए एक सगळ्या घातल्या भैया. अरे देतील ते, देतील ते, देतील ते. बघा तिथनं बाहेर बघायचं.
भैयाने दोन
खावा खावा खावा. मला दे एक. मला दे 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 दे. नाही दे, नाही दे, नाही <laughs> दे, नाही. बघा aarvi किती आरामात बसलेली आहे, कारण अजून पण सीट रिकामे आहेत. तर आता भरपूर सारे लोक.
बारका
भैया बार काय, तू मोठी आहे.
तुझ्यापेक्षा मोठी झाली.
हा तू मोठी झाली.
वेगळं
हा घेऊया घेऊया, वेगळं वेगळं घेऊया.
वेगळं
ए भैया aarvi बाहेर जायचं, हात घालाय नसतो, फक्त बघायचं, फक्त बघायचं. फक्त भैया हात धरतोय, फक्त बघायचं.
गाडी
पोलीस गाडी, पोलीस गाडी.
चोर चोर बाहेर चोर चोरी काय करतो
चोर आहे, चोल आहे, चोल. <laughs> चोर चोरी करतो,
आणि पोलिसला पकडतो आणि त्याला जेल टाकतो
पोलीस पकडतो त्याला, जेलमध्ये टाकतो. हा बरोबर आहे, येतो की त्याला
आणि त्याला पकडून गोळी मारितो.
गोळी पण मारतो पोलीस.
मग टाकतो तो.
हम्म, जेलमध्ये टाकतो त्याला.
उघड.
उघडलंय की रे बाळा?
आल्या
उघडलंय, उघडलंय रे. ते काय गेला डॉग, मग
काय का डोक चावल
चावतो डॉग,
डांबरत असते
डांबरट असतो डॉग.
मस्त करायचं. माणसं पण चालली.
हा ड्रायव्हर गाडी चालवतो.
ड्रायव्हर गाडी थांबवतो. ड्रायव्हर मग
हा ड्रन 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 दे लवकर, तू झाल्यावर. हा देतो देतो तुला, देतो दे लवकर. व्हेरी गुड. जायला
जायचे बाप्पा आजी कर आजी कर
कुठं जायचं आहे? हो आजीकडे जाऊया ना आपण. पहिला एक खा फुटाना.
नो नो बाप्पा आजी कर नो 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 नो.
कुठं जायचं? जायचं आहे कुठं जायचं? आजीकडे जाय. बघा जवळपास अर्धा तास गाडी थांबली होती, कोणीतरी येणार होतं, तर जे येणार होते त्यांनी वेळ केलेला, त्याच्यामुळं आता गाडी फास्ट चाललेली आहे, कारण तिथंच वेळ आमचा अर्धा तास गेला, त्याच्यामुळं आता गाडी भरपूर वेगानं चालू आहे. तर आता गाडीमध्ये खूप सारे लोकं बसलेले आहेत, गाडी फुल झालेली आहे ऑलमोस्ट, तरी पण एक दोन चार सीट्स कमी आहेत, तरी पण बाहेर आता गाडी थांबलेली आहे जेवायला. तर बघूया aarvi bhaiya काय खातायत ते.
बैड्या माझ्याकडे बघ <laughs> किती खाली गेलाय बैड्या.
तर मी मिसळ घेतल्यामुळं aarvi bhaiya पण म्हणतात आम्ही मिसळ खाणार आहे.
तर
मिसळ खाऊन आम्ही आता निघलेलो आहे. तर आता गाडी फास्ट लागलेली आहे. तर मला वाटतं की थोडंसं एन्व्हायरमेंट आता बघा चेंजेस झालेले आहेत, जसा जसा एरिया चेंज होईल तसा एन्व्हायरमेंट चेंज झालेला आहे. तर अशा तऱ्हेने फायनली भैया आणि aarvi त्यांच्या घरी पोचलेले आहेत आणि आजीसोबत यायला लागलेले आहेत. तर गेटच्या आत येत आहेत. तर aarvi म्हणत होती की मला पण आजी उचलून घे, कारण भैयाला तू घेतलेला आहे उचलून. तर आजी काय एकालाच घेऊ शकते, दोघांना घेऊ शकत नाही. तर मज्जा चालू झालेली.
इकडे बघा aarvi, तोंड इकडे कर. हम्म, भैया पिरू इकडे बघा. हम्म. नाचा हा ना उड्या <laughs> जोरात मारा. हा very good very good very good. आण त्याच्या मायला आण, बघ पूजा कशी नसते.
तर आल्या आल्या भैया लागलाय सायकलीच्या मागे, तर सायकल घेऊन निघालेला आहे, aarviला देत नाही आहे.
आया कुठं पळवतोय रे बाया? उन्हात चाललाय, ऊन आहे तिकडं. कुठं पळवतोय बाळा, कुठं पळवतो? बघा आमचा भैया गाडी पळवतोय, गाडीच्या खाली बसून पळवतोय गाडी. गाडी वर बसून नाही तर गाडी खाली बसून. ड्रायव्हर गाडीच्या खाली आहे आणि भैया आमचा पळवत आहे गाडी.